नमस्कार, News Mall 18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. अहमदनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी पुढे येते. प्रेमानेच प्रेमाचा काटा काढलेला आहे. एका अल्पवयीन प्रेयसीने दुसऱ्या प्रेयसीचा खून केला. धैर्य परिसरामध्ये ही घटना घडली आहे. साक्षी पिटेकर असं हत्या झालेल्या अल्पवयीन मुलीचं नाव आहे. तर या प्रकरणी मृत साक्षीच्या मामानं दिलेल्या फिर्यादीनुसार एका अल्पवयीन मुलीसह एक संशयित आरोपी याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलाय. MIDC police ठाण्याच्या हद्दीमध्ये हा गुन्हा घडलाय. शनिवारपासून साक्षी ही बेपत्ता होती. साक्षीच्या आईनं तशी मिसिंग कंप्लेंट देखील दाखल केली होती. मात्र काही दिवसांनी एका विहिरीमध्ये साक्षीचा मृतदेह आढळला. त्रिकोणी प्रेमातून एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीनं प्रियकराच्या मदतीनं साक्षीचा काटा काढल्याचं निष्पन्न झालंय. या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे गोट्या उर्फ ऋतिक संजय जाधव याच्यासोबत प्रेम संबंध होते. ऋतिकचे साक्षीसोबत देखील प्रेम संबंध होते. ही बाब अल्पवयीन मुलीला खटकल्यानं तिने तू ऋतिक बरोबर का बोलतेस अशी विचारणा करत साक्षीला मारहाण केली आणि जीवे मारला. यामध्ये पोलिसांनी अल्पवयीन मुलीला बालसुधार गृहात पाठवलं. तर यामध्ये असणारा आरोपी गोट्या उर्फ ऋत्विक जाधवला पोलिसांनी अटक केली आहे. Bureau report, news mall 18, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.